नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे Job Alerts आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सेंट्रल बँक ऑफ इंडियामधील निघालेली पदभरती. तर मित्रांनो, या पदभरतीसाठी कोण अर्ज करू शकतं, शैक्षणिक पात्रता काय, त्याचप्रमाणे वयाची अट काय राहणार आहे, तसेच या ठिकाणी काम काय असणार आहे, हे सगळं आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, सेंट्रल बँक ऑफ इंडिया ही सार्वजनिक क्षेत्रातील एक खूप मोठी बँक आहे आणि ही देशाची सर्वात पहिली बँक आहे. तर मित्रांनो, या बँकेमध्ये आपल्याला काम करण्याची सुवर्णसंधी मिळत आहे. तर मित्रांनो, सेंट्रल बँक ऑफ इंडियामधील निघालेली ही पदभरती, याच्यामध्ये सफाई कर्मचारीच्या रिक्त जागा आहेत, ह्या भरण्यासाठी मित्रांनो ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. तसेच मित्रांनो, या पदभरतीसाठी फॉर्म भरण्याची जी तारीख आहे ती वीस डिसेंबरपासून चालू झाले आहे आणि नऊ जानेवारीपर्यंत आपण अर्ज करू शकता. तसेच या पदभरतीसाठी मित्रांनो आपल्याला अर्ज फी जी आहे ती एकूणच S C, S T, P W D, महिला या उमेदवारांसाठी एकशे पंच्याहत्तर रुपये राहील. तसेच जनरल कॅटेगरीसाठी, ओ बी सी कॅटेगरीसाठी आठशे पन्नास रुपये राहील. त्याचप्रमाणे मित्रांनो, या पदभरतीसाठीची जी पूर्वपरीक्षा आहे, प्रशिक्षण आपल्याला देण्यात येईल जानेवारीमध्ये आणि याचं कॉल लेटर जे आहे ते आपल्याला जानेवारीमध्ये येईल. तसेच मित्रांनो, ऑनलाईन परीक्षा जी आहे ती फेब्रुवारीमध्ये घेण्यात येईल. तसेच आपली एक स्थानिक भाषेची चाचणी घेण्यात येईल आणि ही चाचणी जी आहे ती मार्च महिन्यात घेईल आणि त्यानंतर एप्रिलमध्ये लगेचच आपली तात्पुरती निवड यादी प्रसिद्ध करण्यात येईल. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, या पदभरतीसाठी वेतन श्रेणी जी आहे ती एकूणच बावीस हजार पाचशे पस्तीस रुपये राहील. त्याचप्रमाणे मित्रांनो, या पदभरतीसाठी शैक्षणिक पात्रता जी आहे ती फक्त दहावी उत्तीर्ण सांगितलं आहे. या पदभरतीसाठी आपल्याला वयाची मर्यादा काय आहे, तर या ठिकाणी पहा, एकतीस मार्च दोन हजार तेवीस रोजी आपले वय जे आहे ते अठरा ते सव्वीस वर्षाच्या दरम्यान असावे. तसेच एस सी, एस टी या कॅटेगरीसाठी एकूणच पाच वर्षाची सूट देण्यात आली आहे आणि इतर मागासवर्गीय या कॅटेगरीसाठी तीन वर्षाची सूट देण्यात आली आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी परीक्षेचे स्वरूप काय असणार आहे, तर या ठिकाणी पहा मित्रांनो, एकूणच गुणांची ही परीक्षा घेण्यात येईल आणि या प परीक्षेमध्ये मित्रांनो आपल्याला इंग्रजी भाषेवरती एकूणच दहा गुणांचे प्रश्न विचारले जातील. त्याचप्रमाणे जनरल नॉलेजचे वीस गुणांचे राहतील, अंकगणित या विषयावरती वीस गुणांचे प्रश्न राहतील आणि बुद्धिमत्ता चाचणी या विषयावरती आपल्याला वीस गुणांची परीक्षा होईल आणि एकूणच आपल्याला परीक्षेचा वेळ जो आहे तो एकूण नव्वद मिनिटाचा राहील. तसेच मित्रांनो, या पदभरतीसाठी आपल्याला स्थानिक भाषेची चाचणी घेण्यात येईल, म्हणजे आपण ज्या राज्यासाठी अर्ज करता त्या राज्याची आपल्याला स्थानिक भाषा आली पाहिजे आणि या विषयावरती आपल्याला एकूणच तीस गुणांची परीक्षा घेण्यात येईल आणि यासाठी परीक्षेसाठी आपल्याला तीस मिनिटे दिले जातील.
अशा प्रकारे मित्रांनो, चारशे चौऱ्याऐंशी रिक्त जागा भरण्यासाठी ही पदभरती मित्रांनो होणार आहे. तसेच मित्रांनो, अजून काही नवीन updates या पदभरतीबाबत आल्या तर Job Alerts या यूट्यूब चॅनलवर आपल्याला बघायला मिळतीलच. तर मित्रांनो, Job Alerts या यूट्यूब चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच महत्त्वाची माहिती होती आणि आपले काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.